लहरा दो लहरा दो सरकशी.
नमस्कार, मी ऋषिका बोरा. Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारताचा तिरंगा झेंडा हा तयार करण्याचा मान अनेक वर्षापासून Nanded जिल्ह्याला आहे. तर सध्या मी आहे मराठवाडा खादी ग्राम उद्योग समिती Nanded येथे. तर चला आपण पाहूयात.
भारताचा स्वातंत्र्य दिन जवळ येत आहे. त्यानिमित्तानं Nanded इथल्या खादी ग्रामोद्योग भवन इथं मोठ्या प्रमाणात राष्ट्रध्वज बनला जातो. हा राष्ट्रध्वज देशातील सोळा राज्यात पाठवला जातो. त्यामुळे नांदेडमधील राष्ट्रध्वज निर्मितीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खादी हे केवळ कापड नसून तो एक राष्ट्रीय विचार आहे. याच विचारातून खादीपासून तयार केलेले राष्ट्रध्वज देशभरात फडकला जातोय. नांदेडमध्ये खादीपासून तयार केलेला राष्ट्रध्वज सोळा राज्यांमध्ये जातो, अशी माहिती मराठवाडा खादी ग्रामोद्योग समितीचे अध्यक्ष तथा माजी आमदार ईश्वरराव भोसीकर यांनी दिली. महाराष्ट्रात मुंबई आणि Nanded अशा दोन खादी ग्रामोद्योग मंडळांमध्ये राष्ट्रध्वज तयार करण्यात येतो. या व्यतिरिक्त खादीचा ध्वज राज्यात कुठेही तयार होत नाही. खादीच्या ध्वजांना असलेल्या मागणीनुसार उत्पादन कमी झालं नाही. खादी ग्रामोद्योग मंडळात निर्माण होणारा राष्ट्रध्वज जवळपास बारा राज्यात पाठवला जात. खादी ग्रामोद्योग मंडळांकडून हुबळी, कर्नाटक, दिल्ली, मुंबई आणि Nanded या ठिकाणी राष्ट्रध्वज निर्मिती केली जाते. या ठिकाणाहून तयार झालेले राष्ट्रध्वज देशाच्या विविध राज्यात पाठवले जातात. वरील चार ठिकाणी तयार झालेले राष्ट्रध्वज दिल्लीच्या लाल किल्ल्यावर फडकला जातो. नांदेडमध्ये विविध आकारातील राष्ट्रध्वज बनले जातात. सर्वात मोठा राष्ट्रध्वज चौदा बाय एकवीस फूट आकाराचा असतो. अन्य ध्वज आठ बाय एकवीस फूट, सहा बाय नऊ फूट, चार बाय नऊ फूट, तीन बाय साडेचार फूट, दोन बाय तीन फूट तसेच साडेसहा बाय नऊ फूट आकाराचे राष्ट्रध्वज इथं बनले जातात. मंत्रालयावर दररोज फडकणारा, मंत्र्याच्या गाडीवर फडकणारा आणि राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी तसेच इतर शासकीय कार्यालयावर फडकणारा राष्ट्रध्वज हा खादी ग्रामोद्योगमध्ये तयार केला जातो.
मराठवाडा खादी ग्रामोद्योग समितीचे मुख्य चार उत्पादन केंद्र आहेत. त्यामध्ये आमचे खादी कार्यालय उदगीर हे आमच्या झेंडा खादीचे मुख्य उत्पादन केंद्र आहे आणि खादी कमिशनच्या स्लॅवर प्लांटमधून तेहतीस काउंटचे आम्ही स्लॅवर म्हणजे पोनी जे कच्चा धागा म्हणतो आपण ते खरेदी करतो आणि त्याची आपल्या एन एम सी चरख्यावर हाताने त्याची निर्मिती करतो, कताई करतो आणि तेहतीस काउंटच्या सुताचं ट्विस्ट करून साडे सोळा काउंटचं सूत हे आपल्याला झेंडा खादीसाठी वापरले जाते आणि ते तसं नियमावलीमध्ये आहे झेंड्यासाठी कोण्या काउंटचं सूत वापरायचं ते. आणि मग त्या तयार झालेल्या वटीव सुतापासून खादी कार्यालय उदगीर येथे झेंडा खादीचे उत्पादन होते आणि त्याच्यामध्ये एक डग खादी म्हणून असते, जी झेंड्याच्या साईडला जी आपण जी दोरी लावतो त्या दोरीच्या साईडला डग खादी हे तीन ताराची असते. बंटिंग खादी म्हणजे जी झेंडा खादी आहे धाग्यापासून तयार केलेली असते आणि तयार झालेली ही जी रे खादी आहे झेंडा खादी हे प्रोसेससाठी आम्ही मिलला पाठवतो आणि मिलला प्रोसेस करून घेऊन त्याच्यापासून व्हाईट, ग्रीन आणि केसरी असे हे तीन कलर आम्ही मिलमधून त्याची प्रोसेस करून घेतो. आम्हाला ज्या साईजमध्ये जे शासनाने जे ठरवून दिलेल्या साईज आहेत राष्ट्रध्वजाच्या त्या साईजमध्ये आम्ही ती चक्रपट्टी फाडून त्याची चक्र आपल्या Nanded येथे आपण छपाई करतो आणि त्या तयार झालेले चक्र केसरी आणि ग्रीन ह्या झेंडा खादीपासून आम्ही आपल्याला ज्या साईजचे ध्वज पाहिजेत त्या साईजमध्ये जे नियमावलीमध्ये आहे त्या नियमावलीनुसार आम्ही आपल्या इथं राष्ट्रध्वज तयार करतो आणि ते राष्ट्रध्वजाची निर्मिती हे आपल्या नांदेडमध्येच होते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.